नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण 42 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग तेही एकदम परफेक्ट पाहणार आहे. तुम्ही जर पेपर कटिंग करत असाल तर पहा, पेपर कटिंग करताना कोणत्याही चुका करायच्या नाहीत, भलेही ती साईज कितीही मोठी असो. तर आता हे जे माप आहे ते मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं सांगणार आहे. तर ब्लाऊजची जी उंची आहे ती 14.5 इंच आहे आणि आपण त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15.5 इंचावरती याप्रमाणे असं उंचीचं मार्किंग करायचं आहे. पहा, तर या इथे मी 15.5 इंचावरती असं उंचीचं मार्किंग केलेलं आहे. आता या इथे जरी गळा डीप असला, 10 इंच गळा आहे, तरीसुद्धा आपल्याला या इथे शोल्डर जे आहेत ते 6 इंच घ्यायचे आहेत. तर पहा, शोल्डर बांधा मोठा आहे त्यामुळे आपल्याला या इथे 6 इंच शोल्डर घ्यायचे आहेत. जर एखादं कस्टमर तुमच्याकडे आले आणि 42 साईज असेल आणि खांदा म्हणजे जे शोल्डर आहे ते थोडं तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही या इथे 5.5 इंचापर्यंत शोल्डर घेऊ शकता, नाही तर तुम्ही या इथे 6 इंच शोल्डर घ्यायचे आहेत. अजून एकदा मी 6 इंचावरती मार्किंग करणार आहे. पहा, आता आपण या इथे मुंडा जो घ्यायचा आहे तो 6.5 इंच घ्यायचा आहे आणि मी या इथे मार्किंग करून घेणार आहे. आता या इथे मी मुंड्याची उंची 6.5 घेतलेली आहे. आता 42 साईज आहे तर त्याचा चौथा भाग किती येतो, 10.5 आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. 34 इंच कंबर आहे तर त्याचा चौथा भाग 8.5 आणि त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी वापरायचं आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता हे लाईन जोडून झाल्यानंतर आपण मुंड्याचं मार्किंग करून घेऊया, मुंड्याचे आकार देऊन घेऊया. मी नेहमी पाठीमागील मुंडा 1.25 इंचावरती देते आणि पुढील मुंडा जो आहे तो 0.75 इंचावरती देते. आता इथे 42 साईज आहे तर मी या इथे 1.25 इंच घेणार आहे आणि इथून डाऊन करणार आहे जवळपास 0.75 इंच, जेणेकरून आपला जो मुंडा आहे तो एकदम परफेक्ट बसेल आणि कुठेही मुंड्यामध्ये घोळ येणार नाही. आता या इथे मध्य करायचा आणि मध्यातून पहा असा आकार द्यायचा आहे. डायरेक्ट मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, असा आकार द्यायचा नाही, थोडंसं असं खोल यायचं, स्ट्रेट यायचं आणि मग मुंड्याला आकार द्यायचे आहेत. पहा या पद्धतीने. तर या इथे मुंड्याचा आकार पहा एकदम छान आलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. इथे 0.25 इंच आतमध्ये येऊन एक लाईन ओढून घ्या आणि परत आपण इथून मुंड्याला हा पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. एकदा प्रॅक्टिस झालं की तुम्हाला मुंड्याचे जे आकार आहेत ते सहज देता येतात. आता इथे 2.5 इंच मी गळ्याची रुंदी घेणार आहे. पुढचा गळा आहे 6, तर या इथे 6.5 इंचावरती मी मार्किंग केलं.
इथेही मी 2.5 इंच घेतलं पहा आणि एक बॉक्स बनवून घेऊन आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. गळ्याला आकार दिल्यानंतर या इथे क्रॉस पट्टी जी आहे ते अडीच अडीच इंचावरतीच मार्किंग करायची आहे. तर पहा मोठी साईज आहे, तुम्ही क्रॉस पट्टी जेवढी छोटी ठेवाल तेवढं तुमचं ब्लाऊज एकदम छान असं बसणार आहे, म्हणजे शोल्डर जे आहेत ते पुढे पडणार नाहीत. या इथे तुम्ही जेव्हा क्रॉस पट्टी मोठी घ्याल त्यावेळेस काय होतं, कटोरी जाग्यावरती बसण्यासाठी ब्लाऊज जे आहे ते खाली सरकतं आणि हे जे शोल्डर आहेत ते खाली उतरतात. तर आता इथे क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी आपण इथं 0.75 इंच घेऊया. 0.75 इंच मार्किंग केल्यानंतर क्रॉसपट्टीला आपण आकार द्यायचा आहे. एकदम छान असा या इथे आकार देऊन घ्यायचा पहा या पद्धतीने. आता कटोरी फक्त या इथे मी 6 इंच कटोरी घेणार आहे, कारण ब्लाऊजवरती 6 इंच कटोरी आहे. जर तुम्हाला या इथे 6.5 इंच कटोरी लागत असेल तर तुम्ही 6.5 इंचावरती मार्किंग करा. इथेही 6 इंचावरती मार्किंग करायचं आणि ही अशी एक स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची. हे फक्त कटोरीला आकार व्यवस्थित येण्यासाठी आहे, नाहीतर डायरेक्ट असे आकार दिले तरी चालतात. पण आपण अशा पद्धतीने जेव्हा कटोरीला आकार देतो तेव्हा एकदम कटोरीचा आकार हा छान असा येतो. इथून मी 1 इंच वरती घेतलं पहा. या पद्धतीने एक तिरकी लाईन ओढून घेऊन फक्त इथे असा आकार द्यायचा. तर पहा एकदम सोप्या पद्धतीने आपला आकार देऊन झाला आणि कटोरीचा आकार ही एकदम परफेक्ट आलेला आहे. तर ही 6 इंचाची आपली कटोरी आहे. तर आता आपण हे जे आहे सर्व ते कटिंग करून घेणार आहे. आता कटिंग करताना पहा इथून असं आपल्याला कटिंग करायचं आहे. आता हा जो आपण आकार दिलेला आहे इथूनच कट करायचं आहे, वरून कट करायचं नाही, हे मात्र विसरू नका. आता हे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपण सेपरेट करून घेऊया. आता या इथे हा पार्ट आपण बॅक पार्ट जो आहे तो सेपरेट ठेवूया आणि फ्रंट पार्ट कटिंग करून घेऊया. आता या इथे हा पार्ट आपल्याला वाढवायची गरज नाही. आता ही जी क्रॉस पट्टी आहे ती उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंचाने वाढवायची आहे, हे मात्र लक्षात घ्या. आता आपण ही जी कटोरी आहे ती वाढवून घेऊया.
आता यावरती मी तुम्हाला ही कटोरी जी आहे ती वाढवून दाखवते. आता ही कटोरी जी आहे ती आहे अशी ठेवून घ्यायची. पहा, आपल्या ट्रिकने जर तुम्ही कटोरीला आकार दिले तर एकदम परफेक्ट असे आकार येतात. पहा, कुठेही आपली कटोरी जी आहे ती पसरट लांबट अशी होत नाही. आता या साईडला गळ्याजवळ आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे आणि या साईडला पाव इंच फक्त वाढवायचं आहे, जे आपण नेहमी वाढवतो. आता 42 साईजची कटोरी आहे त्यामुळे मी 1.75 इंच कटोरी वाढवणार आहे. तर या साईडला मी 1.75 इंच घेतलेलं आहे आणि इकडच्या साईडला सुद्धा पहा मी 1.75 इंच घेतलं. आता कटोरीला आकार देण्यासाठी हे पॉईंट असे घ्यायचे म्हणजे जेणेकरून आपले जे आकार आहेत ते एकदम परफेक्ट यावे. इथे अर्धा, परत पाऊण इंच, 1 इंच, 1.25 इंच आणि 1.5. आता हे जे पॉईंट आहेत ते फक्त आपल्याला या पद्धतीने जोडायचे आहेत, म्हणजे जसा आपला मूळ कटोरीचा आकार आहे त्या पद्धतीनेच या कटोरीचा सुद्धा आपला आकार तयार होतो. आता ही हुकाय पट्टी जी आहे ती पण आपण जोडून घेऊया. पहा, जोडल्यानंतर आता ही जी आहे ती आधी मोजून घ्यायची. 5.75 आहे तर आपल्याला ही सुद्धा 5.75 इंच पाहिजे, तर इथे ही 5.75 इंच झाली. आता इथून जी वाढवलेली कटोरी आहे आपण त्याचा मध्य करायचा आहे, तर टेप दुमडायचा आणि मध्य करायचा. आता इथे मात्र आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे, जेणेकरून पप चांगला येऊन कटोरी एकदम परफेक्ट बसेल. इथे 2, इथे 1.75, इथेही 1.75 घेतलेलं आहे. आता इथे मी नेहमी सांगत असते अर्धा इंच ते पाव इंच, अर्धा इंच वरती जायचं आणि हे पॉईंट जे आहेत ते असे जोडून घ्यायचे. तर ते का हेही मी तुम्हाला सांगते. आता हा जो साईडचा पार्ट आहे इथे आपण फ्रंट मुंडा कट करायचा राहिलेला पहा, तर तो मी कट करून घेते. कटोरी कट करण्याआधी आपल्याला हे चेक करायचं आहे. तर इथे हा भाग जो आहे तो असा व्यवस्थित ठेवायचा पहा आणि इथे असं. आता हे मार्किंग आपलं इथं आलं, हा साईड पार्ट इथे संपला. इथून इथंपर्यंत फक्त पाऊण इंच कटोरी आपली एक्स्ट्रा पाहिजे, 0.75.
तर पहा बरोबर या इथे 0.75 इंच आपली कटोरी एक्स्ट्रा आहे. जर ही आपण इथेपर्यंत मार्किंग केलं नसतं, हे जे मार्किंग केलं नसतं तर पहा 1.25 इंच आपली कटोरी एक्स्ट्रा असते आणि परत आपल्याला ती कटोरी कट करून काढायला लागली असती. त्यासाठी कुठेही चूक होऊ नये यासाठी आधीच आपण हे सर्व मार्किंग करून व्यवस्थित अशी कटोरी कट करून काढायची आहे. आणि हे हुकाय पट्टीचं जे मार्किंग आहे ते सुद्धा मोजणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी पुढची हुकाय पट्टी आहे ती वाढली नाही पाहिजे. मोठी झाली तर काय होतं, बॅक पार्टपेक्षा फ्रंट पार्ट आपला मग मोठा दिसतो. आता 1.75 इंच आपण वाढवलेली आहे, तर या इथे मी 1.75 इंचच घेणार आहे आणि इथे टक्सची उंची जी आहे ती 3 इंच घेणार आहे. आणि अशा पद्धतीने एकदम परफेक्ट असा पफ आपल्या कटोरीला येतो. तर एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला या इथे 42 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवलं. बाही कटिंग आपल्या चॅनेलवरती बरेच व्हिडिओ आहेत, सेपरेट प्लेलिस्टसुद्धा आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पहा. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने मी बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.